Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
रायगडात सध्या प्रशासकीय अधिकारी करीत आहेत राजकीय नेत्यांची हुजरेगिरी. रायगड जिल्ह्यात सध्या प्रशासकीय अधिकारी सर्व नियम धाब्यावर बसवून असंवैधानिकरित्या केवळ राजकीय पुढाऱ्यांच्या दबावापोटी कारवाई करीत असलेले पाहावयास मिळत आहे. असाच काहीसा प्रकार म्हसळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष अजहर धनसे यांच्यासोबत घडत असलेला दिसून येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अजहर धनसे हे मागील अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतानाच मागील काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या म्हसळा तालुकाध्यक्षपदी कार्यरत आहेत. तरी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना ग्रामपंचायत पांगळोली येथील साधारण 60 लक्ष रुपयांचा भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर काढल्याने तसेच कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडून या प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी असे आदेश देण्यात आले होते. तरी या कारवाईपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी ग्रामसेवक श्री केसरकर यांनी अजहर धनसे यांच्या विरोधात म्हसळा पोलीस ठाणे येथे चुकीची माहिती देत चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केला आणि त्याच अनुषंगाने धनसे यांना या प्रकरणी अटक देखील करण्यात आली होती. तसेच या गुन्ह्याचा आधार घेत म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी 30 ऑगस्ट 2023 रोजी श्रीवर्धन उपविभागीय अधिकारी यांच्याकडे हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला. सदर प्रकरणी तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन यांनी सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून तसेच म्हसळा पोलीस ठाणे आणि धनसे या दोन्ही बाजूंची साक्षी पुरावे यांचा अभ्यास करून म्हसळा पोलीस ठाण्याकडून सादर केलेल्या हद्दपारी प्रस्तावात काहीच तथ्य नसल्याने दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी सदरचा प्रस्ताव फेटाळून लावला. मात्र दिनांक 11 मार्च 2024 रोजी म्हसळा पोलीस ठाण्याकडून कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडे अपिलाचा कालावधी निघून गेल्यानंतर चुकीच्या पद्धतीने अपील करण्यात आले. तसेच कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडून देखील सदर प्रकरणी धनसे यांना कोणत्याही प्रकारे नोटीस काढण्यात न येत तसेच धनसे यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी न देता कोणत्याही प्रकारे युक्तिवाद ऐकून न घेता कोकण विभागीय आयुक्त यांनी धनसे यांच्या विरोधात हद्दपार प्रकरणी फेर चौकशी करण्याचे एकतर्फी आदेश देण्यात आले. सदरच्या आदेशाची श्रीवर्धन उपविभागीय अधिकारी यांच्याकडून लगेचच अंमलबजावणी करण्यात आली आणि पुढील 2च दिवसात धनसे यांना फेर चौकशी संदर्भात उपविभागीय कार्यालयात हजर राहण्यासंदर्भात पोलीस अधिकाऱ्यांमार्फत नोटिसा देण्यात आल्या. तसेच या प्रकरणी त्यांना त्यांच्या वकिलामार्फत सदर प्रकरणी म्हणणे मांडण्यासाठी वेळ देण्यात यावा. तसेच लोकसभा निवडणुका तोंडावर आला असल्याने आचारसंहिता संपल्यानंतर सदर प्रकरणी सुनावणी घेण्यात यावी असे धनसे यांच्याकडून लेखी अर्ज देण्यात आला. उपविभागीय अधिकारी यांनी धनसे यांचे कोणत्याही प्रकारचे म्हणणे ऐकून न घेता ऐन लोकसभा निवडणुकीच्या 2 ते 3 दिवस अगोदर धनसे यांच्यावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली. तरी यामुळे चोर सोडून न्यायाधीश संन्याशाला फाशी रिटेक. तरी यामुळे चोर सोडून संन्याशाला फाशी असे सर्वत्र म्हटले जात आहे. याचं कारण म्हणजे ज्या पांगळोली ग्रामपंचायतमध्ये झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी धनसे यांनी न्यायासाठी लढा उभारला त्या अधिकारी आणि सरपंच यांच्यावर कारवाईचे आदेश असतानाही कोणत्याही प्रकारे कारवाई होत नाही. तर याउलट ग्रामसेवक यांनी या प्रकरणात स्वतःचा बचाव करण्यासाठी धनसे यांच्या विरोधात चुकीची माहिती देत दखल केलेल्या दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारे धनसे यांच्यावरच कारवाई केली जाते. तर या प्रकरणी तत्कालीन उपविभागीय अधिकारी यांनी हद्दपारीचा प्रस्ताव फेटाळून लावला. याच प्रस्तावावर पोलिसांना कोणत्याही प्रकारे अपिलाचे अधिकार नसताना अपिलाची मुदत कालावधी निघून गेल्यानंतर पोलीस ठाण्याकडून कोकण विभागीय आयुक्तांकडे फेर चौकशीसाठी प्रस्ताव सादर केला जातो आणि त्यावर कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडून कोणत्याही प्रकारे युक्तिवाद न ऐकता तसेच बाजू मांडण्याची धनसे यांना संधी न देता एकतर्फी आदेश दिला जातो. आणि ऐन निवडणुकीच्या 2 ते 3 दिवसा अगोदर धनसे यांच्यावर हद्दपारीची कारवाई संदर्भात उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन यांच्याकडून आदेश दिला जातो. नेमके कुणाच्या आदेशाने हे सुरू आहे असा प्रश्न निर्माण होतो. कारण उपविभागीय अधिकारी हे लोकसभा निवडणुकीच्या नियोजनात व्यस्त होते की धनसे यांची केस वाचण्यात आणि त्यावर आदेश देण्यात, असा प्रश्न धनसे यांनी आमच्या प्रतिनिधींजवळ बोलताना विचारला. तसेच रायगड जिल्ह्याचा कारभार हा प्रशासकीय अधिकारी संवैधानिकरित्या चालवत आहेत की उच्च पदावर विराजमान होऊन राजकीय नेत्यांची हुजरेगिरी करत आहेत, अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.